जलसंधारणाची मोहीम, पाणी अडवा पाणी जिरवा, जिल्हा परिषदचा नवा फंडा, पैसे अडवा पैसे जिरवा. बुलढाणा जिल्ह्यातील देवखेड येथील मोठी बातमी.
बुलढाणा जिल्ह्यातील मोठी खळबळजनक ब्रेकिंग न्यूज येते की जिल्हा परिषद बुलढाणा सिंचन विभागाअंतर्गत कोल्हापुरी बंधारा देवगड नंबर 1चे दुरुस्तीमध्ये घोटाळा करून शेतकऱ्यांचे नुकसान केले. यामध्ये संबंधित अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्या संगनमताने बंधाऱ्याचे काम अर्धवट केले आणि त्यांच्या लोखंडाच्या प्लेटसुद्धा दिल्या नाहीत आणि बिल परस्पर काढले. सिंचन विभागाला वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा कोणतीही दखल न घेतल्यामुळे दिगंबर श्रीराम भोसले हे आमरण उपोषण करण्यात येणार आहे असे निवेदन म्हटले आहे.
श्रीराम भोसले, देवखेड, शिवपुरी महाराज पाणी वाटप संस्था देवखेडचा अध्यक्ष आहे. आम्ही आमचा देवखेड कोल्हापूर पूर टाईप बंधारा क्रमांक 1चं काम देऊळगावराजा उपविभागीय कार्यालयानं 2017-18ला आहे, त्याला पूर्ण काम केलं नाही, बिलं पूर्ण काढून घेतलेलं आहे. 15 ऑगस्ट 2018ला पूर्ण पावसाळ्यात दुष्काळामध्ये एकच पाणी पडला, त्या प्लेटाचे त्यांनी बिल उचललेलं आहे. कार्यकारी अभियंता, उपअभियंता मिनासे साहेब व संबंधित ठेकेदार यांनी बिल काढून वाटून घेतलेलं आहे व बंधाऱ्याच्या ज्या प्लेटा आहे त्या दिल्या नाही. त्या न दिल्यामुळं आमचं पिकानं यावर्षी करपून गेले, वाळलं, नुकसान झालं. आता आम्ही सतत 7 जानेवारीपासून बुलढाणा येथं कार्यकारी अभियंता बुलढाणा पाटील साहेब यांच्याकडं व जिल्हा परिषद कार्य यांच्याकडं नेहमी चकरा मारतो, परंतु कोणतंच काही अजून त्यांनी आमच्या अर्जाचा विचार केला नाही व करण्यास तयार नाही. त्याच्यामुळं आम्ही आता या इतकं कंटाळलो आहोत, या इथपर्यंत आलेलो आहेत की आम्ही त्यांना उपोषणाच्या नोटिसा दिल्या आहे. त्यांनी दखल घेतली वर्तमानपत्रांना, पुण्यनगरी व लोकमतनं, तरी त्यांची झोप उडाली नाही, ते प्लेटा देण्याच्या मनस्थितीत नाही. परत आता आमरण उपोषणाला बसणार आहे. तसंच आम्ही तर याच्यापर्यंत आत्महत्या करावी की काय ह्या आम्ही सर्व शेतकरी विचारात आहोत, त्याच्याकरता इथं आलो होतो. पण आज पाटील साहेब इथं कार्यकारी अभियंता नाही, तरी आम्ही तुमच्याकरता तुमच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तरी या निवेदनाचा प्रसारमाध्यमांनी विचार करून याचा पाठपुरावा करावा, नाहीतर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही. कारण पावसाळा कमी आहे, आता पावसाळे दिवस जवळ आलेले आहे आणि जर प्लेटा वेळेवर मिळाल्या नाही तर पुढचं वर्षसुद्धा वाया जाणार आहे, सुकून जाणार आहे पिकं. मग तेव्हा आत्महत्या करून मेल्यापेक्षा आजच इथं या कार्यालयात येऊन आत्महत्या केलेली बरी, असं आम्हा या विचारात आलेलो आहे.
या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल आयकॉनचे बटन दाबा.